नमस्कार मित्रांनो, 19 एप्रिल प्रोमोमध्ये पारू साखरपुड्यामध्ये एवढी गुंग असते, दामिनी अंगठी घेऊन जाते हे काही तिच्या लक्षात येत नाही. आता कमरेला अंगठी नाही हे बघून पारू जाम घाबरते आणि हे जातं आदित्यच्या कानावर आणि आदित्य सावित्री आत्याला बोलवतो. आता मात्र पारू एवढी घाबरते. गणी म्हणतो, तायडे काय झालं? ती म्हणते, गणी, दामिनी मॅडमने माझ्याकडं सांभाळायला अंगठी दिली होती आणि मी ती कमरेला ठेवली, पण ती आता नाही आहे. आता मात्र आदित्य, पारू, गणी आणि सावित्री अंगठी शोधत असतात. तेवढ्यात मस्तावरून प्रीतू आणि दिशा येतात. गुरुजी पूजेला सुरुवात करतात. आता काही वेळानंतर पूजा पण संपते. आता येते एकमेकाला अंगठी घालण्याची वेळ. गुरुजी म्हणतात, आता एकमेकाला अंगठी घाला. आईला म्हणते, दामिनी अंगठी दे. दामिनी म्हणते, वहिनी ती मी पारूकडं ठेवायला दिली. आईला म्हणते, पारूकडं? तू बरीच ना दामिनी? आता पारू कुठे? दामिनी एकदम बोलून जाते, अंगठी शोधत असेल. हे ऐकल्यानंतर सगळ्यांचा चेहरा पडतो आणि मारुती खूप घाबरतो. अंगठी सापडत नाही हे ऐकल्यानंतर प्रीतूला खूप आनंद होतो. आता आईल्या म्हणते, आदित्य कुठे? तेवढ्यात आदित्य येतो आणि म्हणतो, आई ही घे अंगठी. हे ऐकल्यानंतर दामिनी जाम हादरते आणि म्हणते, याच्याकडं कशी आली? मी तर अंगठी कपाटात ठेवली होती. आईला म्हणते, आदित्य ही अंगठी तर पारूकडं होती ना, तुझ्याकडं कशी? तर म्हणतो, आई ही अंगठी पारूनच दिली होती पण मीच विसरलो. आईला स्माईल करते आणि म्हणते, प्रीतू हे घे अंगठी. आता प्रीतू दिशाला अंगठी घालतो आणि दिशा प्रीतूला. पण साखरपुडा झाल्यानंतर प्रीतू म्हणतो, पारू मी प्रेमात पडलो. ती म्हणते, काय बोलता हे? अहो प्रीतम सर, तुमचा साखरपुडा झाला आहे. प्रीतम म्हणतो, त्यात काय एवढं? माझं काय त्या दिशावर प्रेम आहे का? मी जिच्या प्रेमात पडलो ना ते बघ ती समोर आहे. आता समोर नंदिनी उभी असते. तर तुम्हाला काय वाटतं, ती अंगठी आदित्यकडे कशी आली असेल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.